हमने इस कारण चले आए, इस कारण चले आए, हम ध्यान धरे डेरा, गुरुदेव दया करे, हम ध्यान धरे डेरा।
हो, म्हणून श्री कृष्ण आणि बलराम सांदीपनी ऋषीच्या आश्रमात विद्या ग्रहण करण्यासाठी गेले. गुरुचरणाची सेवा आहे. आलं का लक्षात? गुरु कृपेशिवाय जोपर्यंत आपण गुरुपासून मंत्र घेतला नाही तोपर्यंत ईश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग सोपा होत नाही. आणि ते सोबत येतील. आणि म्हणून सांदीपनी ऋषीच्या आश्रमात कृष्ण आणि बलराम राहायला लागले, चांगले शिक्षण घ्यायला लागले. आणि शिक्षण घेतल्यावर त्या ठिकाणी अनेक मित्र होते आणि त्यामध्ये एक मित्र होता सुदामा नावाचा. त्या ठिकाणी गुरुकुलामध्ये भगवंताला मित्र बनवलं आणि सोबत राहत होते. असं करता करता शिक्षण पूर्ण झालं. मग आली दक्षिणेची वेळ. कृष्ण म्हणते सांदीपनी गुरुजी, दक्षिणा मागा काय आहे? तुमच्यापासून ज्ञान प्राप्त केलं तर दक्षिणा पाहिजे, काय देऊ तुम्हाला? सांदीपनी म्हणतात, कृष्णा अरे तू माझ्याकडून शिकून घेतलं हीच माझी दक्षिणा झाली, तुझ्याकडून मला नको. नाही नाही म्हणते, दक्षिणा मागा, त्याच्याशिवाय ज्ञान माझ्यापाशी टिकणार नाही ना. मग एक काम कर म्हणते, गुरु आईला विचार म्हणते काय पाहिजे ते. म्हणून गुरु आईपाशी कृष्ण गेला, म्हणते गुरु माते दक्षिणा काय तू तुमच्याकडे राहिलो. गुरु आई म्हणते, कृष्णा अरे आतापर्यंत तू आमच्याकडे राहत होता तर मी सारे दुःख विसरले होते, पण आता तू शिक्षण घेऊन जाणार आहे, मग मला माझ्या मुलाची आठवण येईल. कृष्ण म्हणते काय झालं तुझ्या मुलाला? माझा मुलगा समुद्रात बुडून मरण पावला होता, तो जर आणून देशील तर दे म्हणते गुरु दक्षिणेमध्ये. कृष्णाने दिलं वचन. समुद्रात गेला, समुद्राला विचारते कुठं आहे गुरुपुत्र? समुद्र म्हणते यमलोकात आहे. यमलोकात जाते, यमाबरोबर युद्ध करून त्या मुलाला आणून दाखवते, घे म्हणते तुझा मुलगा. गुरु दक्षिणा साधन आहे हो. आणि तिथून मग आप आपल्या नगराला शिक्षण झाल्यानंतर सर्वजण गेले. सुदामा आपल्या गावात आला, पुरोहित्व करू लागला, पंडित्व. कृष्ण द्वारकेला गेले आणि द्वारकाधीश राजा झाले. द्वारकेमध्ये आनंदाने राहू लागले. सुदामा आपल्या नगरात आहे, पाच घरी भिक्षा मागतो, सहाव्या घरी कधी मागितलं नाही.
सुदामाचा विवाह झाला, सुशीला नामक सुंदर कन्या होती, मुलं झाले, आनंदाने राहत होते. उपाशी राहिले, पाणी पिऊन झोपले, पण दोन पती पत्नी मध्ये कधी झगडा भांडण झालं नाही. पण कृष्ण आपल्या पत्नीला सांगायचा, अगं सुशीला तुला माहित आहे, अगं द्वारकेचा जो राजा आहे तो माझा मित्र आहे, अगं तो माझा गुरुबंधू आहे, तो माझ्याशिवाय राहत नव्हता. हमेशा हमेशा नवरा असा म्हणते, एक दिवस जर बायको म्हणे ना तुम्हाला त्याची आठवण येते, त्याला येत असेल आठवण, मग जा ना भेटायला, म्हणणार नाही का? साहजिकच आहे. म्हणून सुदामाची पत्नी म्हणते जा ना भेटायला, तुम्हाला आठवण येते तर. सुदामा म्हणतो, सुशीला मी कसा जाऊ ग, अगं माझ्या अंगावर धड वस्त्रही नाही, आणि अशा याच्यात जर मी गेलो तर तो काय म्हणून, तू द्वारकेचा राजा आहे, याच्याकडे काही आहे नाही म्हणून काही मागायलाच आला म्हणून कृष्ण मला कसं जो, मग थांबा म्हणते. पण कृष्ण या सुदामाकडून कृष्णाच्या नामाशिवाय आठवणीशिवाय राहणं होत नाही. त्यावेळेला पत्नी म्हणते थांबा, तुम्हाला आठवणच येते तर जा एक वेळा भेटूनच या म्हणते. का ग? सुदामा म्हणतो मी जर त्याला भेटायला गेलो आणि त्याने जर म्हटलं माझ्यासाठी काय आणलं रे सुदामा, तर काय नेऊ ग मी? थांबा म्हणते, मग पाहतो घरात. किती काही असलं तरी घर बाईले सांभाळावं लागते. एखादा पाहुणा आला नाही का, साखर नसली तर बाई मागच्या दारातून कप घेऊन जाते, कप कपभर साखर दे बरं म्हणते, पटकन पाहुणे आले. नवरा बसलाच राहते पाहुणे बरोबर, बाई जाते आणि घेऊनही येते. आता नाही आहे म्हणा, पण त्यावेळेचा काळ होता. कप माहित आहे ना? कप माहित आहे ना? कप कुठं अटकला राहते? हा, अरे संसार संसार जिथे दोन जीवाचा विचार, इथे ना सुखाला होकार ना दुःखाला नकार. अरे संसार संसार जसा तावा चुलीवर, आधी हाताले चटका मग मिळती भाकर. अरे संसार संसार जस कबशीच घर, बशी बशे आरामशीर कप हाले टल टल. हालते की नाही कप? साखर संपली कप पटकन दुकानात जाते, पटकन दुधाला जाते, कप बशी बसली राहते चुपचाप, आहे की नाही? श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री
श्रीकृष्ण गोविंद.
हरे मुरारी नाथ नारायण वासुदेव.